नमस्कार मंडळी, कसे आहात? मस्त मजेत ना? कसा आहे राज?
एकदम मस्त.
आणि आता आम्ही चाललो एका event ला, म्हणजे इथे प्रोग्राम आहे मुक्तांगणांचा. आणि सो बाय चान्स जर हा ब्लॉग कंटिन्यू झाला तर नक्की पुढे तुम्ही कंटिन्यू करा. सो आम्ही बघूयात आता कसं होतंय काय वगैरे.
आता आम्ही खडकीला आहे. मेघा मॅड
अवॉर्ड फंक्शन आहे जे मुक्तांगणांचं ठेवलेलं आहे. सो राजलाही आहे, मलाही आहे आणि आम्ही आता तो प्रोग्राम अटेंड करतोय आणि आता आम्ही चाललोय. सो आम्ही पोचल्यानंतर बघूयात काय मॅम.
काय होईल नाही काय नाही. तोपर्यंत चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट मजबूत करा.
करा करा, पण थांबा जरा, आधी ब्लॉग पूर्ण बघा.
<laughs> तोपर्यंत बाकीचे व्लॉग एन्जॉय करा तुम्ही.
सो चलो, तर पुढे तुम्ही कंटिन्यू करा, बघूयात पुढे आपण प्रोग्राम मध्ये गेल्यानंतर कोण कोण भेटतंय किंवा काय वगैरे. सो हा छोटा ब्लॉग असेल, फार मोठाही नाही आणि एंटरटेन असेल काही ना काहीतरी. सो कंटिन्यू करा. Thank you. आता राजला मी फायनली भेटलेली आहे.
खूप वर्षानंतर आमची भेट झाली.
हा आला मोठा
एक पाच वर्षापूर्वी मी मेघा मॅडमची अपॉइंटमेंट घेतली होती.
राजनी मला राजनी मला टायमिंग दिला होता, मी पाच वाजता येतोय.
<laughs>
बघा आता किती वेळ झालाय.
सात चाळीस झालेत. मी टायमाला खूप पंक्च्युअल आहे की मी वेळेत जातो.
यो यो हनी सिंग,
<laughs> एवढं
एवढा वेळ लावतं का कोण? हम्म? आणि तसंही आमच्या इथे पुण्यामध्ये खूप ट्रॅफिक आहे, बघू शकता तुम्ही, प्रचंड ट्रॅफिक आहे.
प्रचंड ट्रॅफिक आहे,
जरा ती पोर्श गाडी वगैरे आली की जरा भीती.
त्यासाठी आम्ही कार घेऊन चाललोय. <laughs>
त्यासाठी आम्ही कार घेऊन चाललोय आणि राजची कार आहे, सो मला घ्यायला आलाय तो.
सर सलामत तो पगडी पचास. गाड्या किती घेऊ शकतो आपण. <laughs>
हम्म फक्त बाप आपले बिल्डर पाहिजे बस.
बस.
मग काय, चलो पुढे कंटिन्यू करा तुम्ही. आता मी राजा भेटली आहे, आता बघूया.
आम्ही एक आम्ही तीनशे पानाचा निबंध लिहून ठेवलाय गाडीमध्ये ऑलरेडी मेघानी.
हो मी तर ठेवला, मी एक्सपर्ट आहे लिहिण्यासाठी.
मेघा एक्सपर्ट आहे, तिने डिजिटल पण लिहून ठेवलाय आणि पेपरवरती पण लिहून ठेवलाय.
हा मी एक्सपर्ट आहे लिहिण्यासाठी. ते भाऊला बघितलं का?
हा. तात्या विंचू खास मला प्रोटेक्शन देऊन गेलाय.
काय परत बोल.
तात्या विंचूनी मला ते प्रोटेक्शन दिलेलं आहे. ह्याच्याच पाटा ह्याच्याच पोटावरती मंत्र म्हटले ते, ओम फट भगनी भागवत.
हा ओम बट बकरी भाव असा ना.
हा, मग म्हटलं तू नाही नाही, ट्रॅफिक कमी नाहीये, अं, रस्ता मोकळा आहे आपल्याला आज भेटलं.
आज जरा ट्रॅफिक कमी वाटतंय का? हे गाईज, आता आम्ही मिसळ खायला आलोय. प्रोग्राम अजून चालू झालेला नाहीये. <laughs> राज,
आम्ही मिसळ खाण्यासाठी आलेलो आहे. मिसळ आणि मटकी भेळची ऑर्डर दिलेली आहे. अनलिमिटेड मस्त मिसळ आहे, सॉरी अनलिमिटेड मिसळ आहे. तुम्ही पण या, खूप लांब आहे, फक्त परवडणार नाही तुम्हाला. <laughs>
अनलिमिटेड मिसळ आहे मस्तपैकी.
पाव रस्सा अनलिमिटेड
आणि आता आम्ही मस्त मिसळचा असा ताव घेणार आहे आणि नंतर मग प्रोग्रामला जाणार आहे. बघू आता मिसळ आल्यानंतर दाखवते मी तुम्हाला.
मिसळ कशी ते कळेल.
खा ना आता, मिसळ आली आहे तुला तर.
अजून आम्ही भेळसाठी पण वाट बघतोय, भेळ पण यायला पाहिजे आम्हाला. हे भाऊ काय विषय आहे?
अनलिमिटेड.
या मिसळ मटकी पाव, मटकी पावच म्हणते काय आहे मटकी.
मटकी भेळ, मटकी भेळ.
झाला आता मस्त आम्ही मिसळ पाव वगैरे खाल्ली आहे. राजचं मस्त डेरकं भरलंय
मिसळ मिसळ खाली की बॉडी होते चांगली.
बघा. म्हणून सांगते असं कोणाचा पण डाएट प्लॅन घ्यायचा नसतो. झालं आता आमचं संपलं, आता आम्ही चाललोय. जायचं ना प्रोग्रामला पण, आम्ही जाणार आहे प्रोग्रामला.
हम्म.
मस्त मिसळ पाव खाल्ली.
एवढं लांब आलं की मूड बदलायला लागला, मूड स्विंग व्हायला लागला. एवढं लांब आलो आम्ही. <laughs>
हा ना, आता आम्ही म्हणतो आता नको जायला, नाही जायचं आम्हाला, पण जाणार आहे आता.
आम्ही सहाला निघलोय आणि साडेआठला आणि डेस्टिनेशनला पोहोचलो आम्ही.
हम्म.
अडीच तास ट्रॅव्हलिंग करत होतो.
कशी आहे मिसळ आपलं मटकी भेळ वगैरे ती?
मटकी भेळ चांगली, क्वांटिटी खूप आहे.
खूप आहे, मस्त आहे. या तुम्ही पण नक्की खायला. मी सांगेल कुठे आलो होतो आम्ही.
हा
<laughs> आवरट यांनी ना माकडाने काय केलं माहितीये का तुम्हाला सांगते. अजिबात मिसळपाव खाल्ली नाही, सगळी मटकी भेळ खाल्ली.
मटकी भेळ अरे एवढी होती, एवढा एवढा डोंगर होता मटकी भेळ.
काय नाही एवढं डोंगर विंगर काय नव्हतं, एवढं एवढंच खायचं आणि एवढं सांगायचं.
हे खरंच एवढा डोंगर होता. थांब, माझ्याकडे फोटो आहे, फोटो दाखवतो मी. एवढी डोंगर होता याचा.
फोटो दाखव.
Yes done. चलो
बिल केलं का? ए बिल केलं का तू?
काय काय बिल दिला दिला रे, तो गाडी खराब होते तुझा.
बिल केलं का? हा.
हे आता आम्ही फायनली इथे पोहोचलो आहे आणि आता आम्ही निघालो आहे आतमध्ये. चलो कंटिन्यू करा.
हा, तसेच थांब. अरे व्हिडिओ चालू आहे. हॅलो.
फायनली आम्ही पोहोचलो आता.
हा, शुभम तर तिकडे आहे, शुभम.
कुठे
तर
स्नेहल?
अँकरिंग करू नका. इकडे घे, इकडे घे, इकडे घे. तर अभिनेत्री अ, Megha Pawar, महाराष्ट्रातील एक अ, चमकता तारा, तर त्यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम S four G hotel
पुढची अवॉर्ड कॅटेगरी शिक्षण रत्न. मागच्या छत्तीस वर्षापासून ॲज अ teacher यांनी काम केलेलं आहे
अध्यक्ष
international hotel या ठिकाणी पार
आणि बऱ्याच स्टुडंटचा करिअर
काय बाय
पडतोय.
बनवलेलं आहे.
तर
इन्सल्टच करतो माझ्या
त्यासोबत
कार्यक्रम संपल्यावर
अध्यक्ष म्हणे मला.
स्टुडंटला जे स्कॉलरशिपची गरज असते तीही त्यांनी पुरवलेली आहे.
कार्यक्रम संपल्यावर कार्यक्रम संपल्यावर Megha Pawar, अ, सुप्रसिद्ध अभिनेत्री यांच्यातर्फेच जेवणाचा भव्यदिव्य कार्यक्रम ठेवलेला आहे.
त्यासोबत स्कूलमध्ये ड्रामा, नाट्यबाहुली प्रशिक्षण यांनी दिलेलं आहे. Ladies and gentlemen, please welcome on the stage
तरी
आणि राहिलेलं बिल हा उद्या भरणार आहे.
शिक्षण रत्न भिकाजी
सो मी त्या जेवणाची सोय केलेली आहे.
तरी हा सगळं पाहुणे मंडळींनी जेवण करून जावे ही विनंती.
मुळवे यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
Thank you so much.
फक्त पाहुणे म्हणजे ना शेजारचं खाणार त्यांना कोण घेऊन या. मेघाकडून जेवण आहे.
डबे पण घेऊन.
कुणाल.
राईट, पुढे जाऊया. उद्योग रत्न, ladies and gentlemen, General Manager, Plant Quality Head, Cummins Fuel System and Engine Plant, Phaltan.
अरे मी कसं येणार मग?
Please welcome here on the stage Shri Amar Jadhav. यांच्यासाठी जोरदार टाळ्या.
व्हिडिओ व्हिडिओ हा
विनंती करेल बाळासाहेब प्लीज मंचावरती यायचं.
दिसतोय की? हा, इडो दिसतोय, इडो.
त्यानंतर मयुरी घाटगे यांनाही मी विनंती करेल की आपल्याला मंचावरती यायचं.
आणि कुणाल देशमुख यांनाही विनंती करेल. मी आता विनंती करेल प्रसाद खैरे आपल्याला मंचावरती यायचंय.
मी मेघा मॅम, रश्मी मॅम आणि कुणालला विनंती करेल की आपण आपल्या हस्ते या सर्वांना पुरस्कार देऊया.
मी श्रेयसला विनंती करेल की श्रेयस आपल्याला मध्ये यायचंय. Prasad Khaire, Prasad Khaire please. Rahul Vyavahare sir.
Because I am a event planner, so I know how to handle hectic and painful uh, situation.
So finally
तर तर तर
नका काढू, ते ओरिजिनल आहे इथं.
हा, काय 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 बोलत होतास?
होत असेल याला यांच्याकडे जायचं.
तुला मिळाली तुझी ट्रॉफी? हा, जुगाड का काम किया है
अहो, माझ्याकडे ढीग लागला. पाचशे ट्रॉफी असतील. हा, तुम्हाला दाखवतो ना.
राज.
तर आम्ही आलो आहोत. प्रसिद्ध अभिनेत्री Meghapawar यांच्या अध्यक्षतेखाली हा भव्य दिव्य अवॉर्ड शो या ठिकाणी पार पडलेला आहे आणि त्यांना मिळाली आहे ट्रॉफी, अवॉर्ड मिळाले त्यांना, अं, कला गौरव पुरस्कार मिळालाय. कला गौरव पुरस्कार मिळाला या ठिकाणी मी घट्ट पकडून ठेवलेला आहे.
मी सुटूळ आहे म्हणून प्रयत्न सुरू आहे.
तर ओके, तर सगळ्यांना मिळालाय. हे बघा, मलाही मिळालाय, तोही मी घट्ट पकडून ठेवले.
तो पण कुठे ठेवला ते तुम्हाला कळेलच.
पावभाजी.
जेव्हा पण इथं आलो ना,
काहीतरी हरवलंय.
ट्रॉफी जर हलवलं तर मग फोन कुठे गेला? कुणी हलवलं?
कॅमेरा चेक कर ना, कोणाचा फोन हरवलाय?
पावभाजी मस्तपैकी पावभाजी ऐंशी रुपयाला दोन पाव आणि भाजी.
मस्त, चार रुपयात पाव आहे. थोडासा तोडलेला आहे.
इथं आम्ही खायला नाही, इथं मार्केटिंग करायला आलोय.
हा, तर
बोल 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 आता.
तर याची स्पॉन्सर आहे अं, सुप्रसिद्ध अभिनेत्री Megha pawar. तर कसं आहे ना, पवार पवार नाही, एक मिनिट, कसं आहे ना, नाही नाही कसं आहे ना,
इथे कसं आहे ना, काय खाल्लं की Megha pawar, काय प्रोग्राम निघाला की Megha pawar, काय झालं की Megha pawar.
नाही इकडे बघ ना, इकडे इकडे दे, इकडे दे, इकडे दे.
मी
आणि कसं आहे ना, पवारांनी महाराष्ट्राच्या राजकारणावर गेले पन्नास वर्ष सत्ता गाजवली. ह्या ऍक्टिंग ह्या ऍक्टिंग फील्डमध्ये गाजवत आहेत, त्यामुळं पवार फॅक्टरी सारखं.
राज्य गाजव आणि गाजवणार.
माझं घ्या सगळे.
तुझा गेला अँबियन्स छान आहे ना, मस्त अँबियन्स.
मस्त आहे. फक्त म्युझिक टाकायला लागेल दुसरी, कॉपीराईट यायला लागलो.
आता थांबा, आता इथे फोटो छान येतील. सो आता आम्ही एस जी बी या हॉटेलला आलो होतो आम्ही. खूप छान असा अँबियन्स इकडे बघ, खूप छान असा अँबियन्स होता हॉटेलमध्ये. आणि आता फायनली आमचा प्रोग्राम झालेला आहे आणि आता आम्ही निघालोय.
हे नाही का इकडे आपण सेल्फी ये बाजूला.
इथे घेऊयात का? हे गाय, सो आता फायनली आमचा इव्हेंट हा झालेला आहे आणि आता आम्ही मस्त एन्जॉय केलाय आणि आता खूप मजा आली. तुम्ही कंटिन्यू केला हा ब्लॉग आणि thank you so much सगळ्यांना. कसं वाटतंय राज?
मजा आली, एकदम एनर्जेटिक असा शो झाला
खूपच मजा आली. आणि आता आम्ही निघालोय घरी आमच्या आणि आता आम्ही आमच्या घरीच आम्ही स्थानापन्न होणार आहे. सो आता आमचा ब्लॉग इथेच आम्ही <laughs> लाईव्ह नाही येणार आहे आता.
आणि लाईव्ह येणार आहे.
आणि अं, लवकरच तुम्हाला नवीन ब्लॉग येईल. सो भेटूयात पुढच्या ब्लॉगला.
भेटूया पुढच्या व्लॉग मध्ये.
Thank you. जय हिंद, जय महाराष्ट्र. चलो बाय.